आज आपण बनवूया पालकची सुकी भाजी. तुम्ही हे एकदा बनवून खाल तर नेहमी नेहमी अशीच भाजी बनवाल आणि डब्याला सुद्धा नेणार. तर नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मला पालकची मोठी जुडी भेटली आहे बाजारातनं, तर ती मी आणली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला चिरून घ्यायची आहे. जास्त बारीक पण चिरायची नाही आणि जास्त मोठी पण नाही. तर हे बघा, अशा प्रकारे मी पालक चिरून घेतली आहे. आता एका कढईमध्ये मी पालक डुबेल इतकं पाणी घेतलं आहे आणि ते गरम करायला ठेवलं आहे. तर पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला पालक टाकून घ्यायचे आहे आणि गॅसच्या फुल फ्लेमवरती 2 मिनिटे ही पालक आपल्याला हलकीशी शिजून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण पाण्यामध्ये शिजून घेतल्यावरती तिचा जो मात्रटपणा आहे तो निघून जातो आणि पालक ही चवीला छान लागते. तर हे बघा, 2 मिनटं झाले आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पालक हे एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता, संपूर्ण पालक हे ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि जे थोडंसं पाणी हे साईडला निथळलं का ते सुद्धा पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि ही जी पालक आहे याला आता आपण फोडणीला देऊन घेऊया. तर त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 हिरव्या मिरच्या आणि तेवढ्याच प्रमाणात मी लसूण घेतला आहे. हे आपण दळून घेऊया. पालकच्या भाजीला जास्त हिरव्या मिरच्या आणि लसूण घातला तर पालक ही चवीला एकदम छान लागते. आता आपण एका कढईमध्ये 3 पळ्या तेल घेऊया. तेल तापले की अर्धा चमचा जिरे घालून घेऊया आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण करून घेतलं होतं हिरवी मिरची आणि लसणाचं ते घालून घेऊया. आणि हे वाटण घातलं की आपल्याला गॅसची फ्लेम ही लगेचच स्लो करायची आहे आणि हे वाटण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालून घेऊया आणि यामध्येच मी आता चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेत आहे आणि हे एकदा एकजीव करून घेऊया व यामध्ये शिजलेला जो पालक आहे तो आता आपण घालून घेऊया. व आता हा पालक आपण एकजीव करून घेऊया आणि एक 5 मिनिटं असाच आपण गॅसच्या फुल फ्लेमवरती शिजून घेऊया. मध्ये मध्ये आपल्याला चमच्याने हे हलवून घ्यायचं आहे. आता पालक शिजते आहे तोवर मी याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहे, तर हे दळून घेत आहे. तुम्ही जाडसर दळा शेंगदाणे किंवा बारीक दळा तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता 5 मिनिट झाले आहे, पालक हा छान असा शिजला आहे. आता यामध्ये आपण जो दळलेला शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घेऊया आणि शेंगदाण्याच्या कुटाबरोबर आपल्याला 2 मिनिटे पालक हा शिजू द्यायचा आहे.
तर सतत चमचा चालवून गॅसच्या फुल फ्लेमवरती आपण शेंगदाण्याच्या कुटाबरोबर शिजवून घेऊया. तर हे बघा मंडळी, 2 मिनिट झाले आहे आणि मस्त अशी आपली झणझणीत पालकची भाजी झाली आहे. तुम्ही याला पालकचा ठेचा सुद्धा म्हणू शकता. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते ही भाजी. तुम्ही टिफिन बॉक्समध्ये सुद्धा नेऊ शकता. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही पालकची भाजीची रेसिपी? आणि हो, तुम्ही एकदा नक्की करून सुद्धा बघा व कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व तुम्ही माझ्या YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.